नमस्कार मित्रांनो, सांगलीतील दसरा मेळाव्यात आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते जयंत पाटील यांच्यावर पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य करत राजकीय वातावरण तापले आहे. जयंत पाटील हे राजाराम बापूंची औलाद नाहीत असे आपण बोलतो हे सत्य असून आपल्या वक्तव्यावरून माघार घेणार नाही अशी भूमिका पडळकर यांनी घेतली. एवढंच नाही तर सांगलीमध्ये मोर्चा काढून निषेधही केला होता. एवढंच नाही तर त्यांच्या या वक्तव्याचा शरद पवार गटाने सांगलीमध्ये मोर्चा काढून निषेधही केला होता. या निषेध मोर्चात शरद पवार गटाच्या नेत्यांनी सुद्धा पडळकर यांच्यावर खालच्या पातळीची टीका केली. तसेच ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फोन करून पडळकर यांच्या या वक्तव्याबद्दल नाराजी व्यक्त केली. मात्र या वादग्रस्त विधानामुळे राजकीय वातावरण तापले असून भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातील संघर्ष तीव्र झाला आहे.